वरती. पिंगळे डेअरी फार्ममध्ये अनेक प्रकारच्या या ठिकाणी म्हशी, अनेक चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि त्या म्हशी तुम्हाला मी दाखवण्यासाठी या पिंगळे डेअरी फार्मवरती आलेलो आहे. तर इथे या आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या Live सेशनमध्ये मी तुम्हाला कशा क्वालिटीच्या म्हशी या आपल्या पिंगळे डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत हे दाखवणारच आहे. त्याचबरोबर म्हशींचं व्यवस्थापन आणि त्यांचे जे या डेअरी फार्मचे ओनर आहेत त्यांच्याशी पण आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. तर चला आपण बॅक कॅमेरा सुरू करूयात आणि दाखवून देतो तुम्हाला इथे कशा कशा पद्धतीच्या म्हशी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी अशा चांगल्या दर्जाच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि या सगळ्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
सनी
माईक दिला ना? तर माझ्याबरोबर आहेत पिंगळे डेअरी फार्मचे ओनर. नमस्कार सर, आपलं नाव परिचय पण सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे, राहणार वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
यस,
माझ्या डेअरीचं पिंगळे डेअरी फार्म या नावाने डेअरी आहे माझी.
स्वागत आहे तुमचं. तर मला सांगा शेठ की आता या ठिकाणी ज्या म्हशी आहेत या किती म्हशींचा लॉट या ठिकाणी विक्रीसाठी आता आपल्याकडे उपलब्ध आहे?
आता आपल्याकडे दोन गाड्या हरियाणाच्या म्हणजे वीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
वीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हो,
आणि हा लॉट कधी आलेला आहे आपला?
आजच सकाळी आपल्याकडे या म्हशी उतरलेल्या आहेत पहाटे पाच वाजता.
आज सकाळीच उतरलेले आहेत.
हो,
वा वा, म्हणजे आता ह्या उतरलेल्या फ्रेश नव्या लॉटच्या म्हशी आहेत.
नव्या एकदम सगळ्या, म्हणजे दोन म्हशी तर गाडीत वेल्यात, दोन म्हशी अजून व्यायच्या पण बाकी आहेत आणि बाकीच्या सगळ्या म्हशी या पाच दिवस सहा दिवस अशा वेलेल्या आहेत.
अच्छा, वा वा, छान छान. तशा चांगल्या दर्जाच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. या बाजूने मी तुम्हाला दाखवतो. साहेब, ही कधीची म्हैस आहे आणि ते जरा सांगा, ह्या म्हशीबद्दल सांगा.
ही दुसऱ्या वेताची पारडी आहे. ही पाच ते सहा दिवस झाले वेलेली. आता हिला तेरा चौदा लिटर दूध आहे.
हम्म अच्छा, तेरा चौदा लिटर दूध आहे.
हो, दुसऱ्या वेताची आहे, आता वेलेली आहे.
आणि ही दुसऱ्या वेताची आता वेलेली आहे. छान छान. आणि ही मजबूत पण आहे, उंची पण भरपूर आहे या म्हशीची आणि तब्येत पण चांगली आहे म्हशीची.
हो, अतिशय चांगल्या सुपर क्वालिटीची म्हैस आहे एकदम.
आणि साधारणपणे दूध किती म्हणाला तुम्ही? ही
दूध आता हिला तेरा चौदा लिटर दूध आहे आणि सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे हिची.
तेरा सोळा लिटर कॅपॅसिटी आहे.
सोळा लिटरची कॅपॅसिटी आहे.
बर, त्यानंतर ही दुसरी म्हैस.
ही दुसरी म्हैस, ही देखील दुसऱ्याच वेताची म्हैस आहे. ही देखील पाच सहा दिवसाचीच वेलेली आहे आणि हिला देखील आता तेरा चौदा लिटर दूध सुरू आहे.
अच्छा,
दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर बर,
साधारण साडेपाच फूट उंचीची आणि जवळजवळ दहा फूट लांब असलेली म्हैस आहे.
दहा फूट लांब.
अतिशय सुपर क्वालिटीची, ब्रीड क्वालिटीची म्हैस आहे. ब्रीडिंग करता उपयुक्त अशी असलेली म्हैस आहे ही.
अच्छा अच्छा. अं, ही उंच तर आहेच, लांब पण आहे, थोडी तब्येत कमी आहे तिची, तर ते हाईट जास्त असल्यामुळे कमी वाटतं.
हा, ती हाईट जास्त असल्यामुळे तब्येत कमी वाटती, परंतु ती तिच्या व्यवस्थित आहे तब्येतीची.
अगदी अगदी. चारी बाजूने तुम्ही बघू शकता, ही कास पण आहे मजबूत त्याची शेतकरी मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला मुरा म्हशी खरेदी करून दूध व्यवसाय सुरू करायचा आहे असे शेतकरी बांधव या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मचे ओनर त्यांना संपर्क करू शकतात. साहेब सांगा पुढच्या म्हशीबद्दल.
ही देखील दुसऱ्या वेताची पारडी आहे. ही देखील एक आठवड्याची वेलेली आहे.
ही दुसऱ्या व्यताची आहे ना?
हा, हिला आता पंधरा सोळा लिटर दूध तयार आहे.
अच्छा, प्युअर मुरा म्हैस आहे बघा ही. इथे दिसते शिंगाची ठेवण वगैरे कशी आहे ती.
हिला आता सध्या किती दूध आहे म्हणाला तुम्ही?
आता पंधरा ते सोळा लिटर दूध हिला तयार आहे. आता
वा. आणि सकाळचं मिल्किंग झालं असेल आता हिचं?
सकाळचं मिल्किंग झालेलं आहे. आता गाडीत उतरल्यानंतर आता थोड्या वेळाने मिल्किंग करायचंय.
मिल्किंग करायचं. बरं, आजच सकाळी आलेला आहे ना लॉट हा?
आजच सकाळी आलेलं आहे.
बरं, पुढची म्हैस.
ही देखील दुसऱ्या हाताची म्हैस आहे.
हम्म.
ही देखील एक आठवड्याची वेलेली आहे.
हम्म.
हिला सुद्धा तेरा चौदा लिटर दूध तयार आहे
तेरा चौदा लिटर दूध तयार आहे.
तयार आहे.
आणि किमतींचं वगैरे जर म्हणाल तर कसे असणार आहेत किमती वगैरे?
आपल्याकडं एक लाख तीस हजारापासून एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत म्हशींच्या किमती आहेत.
अच्छा,
आणि आमची गिऱ्हाईकाच्या कडची मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं की राहील.
बर बर बर. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे कसं राहतं की म्हैस खरेदी करणारा शेतकरी प्रत्येक हा विचार करतोच की जी तुम्ही मगाशी सांगितलं तसं की इथं गोट्यावर दूध दिलेली तिथं देईल का,
हा, मग आमचं तेच असतं, जे आम्ही जे आम्ही गिरायकांना सांगतो तुम्ही आमच्या इथं या, आमच्या इथं राहायची व्यवस्था आहे, खायची व्यवस्था आहे, परंतु तुम्हाला जे आम्ही इथं दूध दाखवू ते दूध आम्ही तुमच्याकडे पण काढून देऊ, ही आमची गॅरंटी आहे.
ह्याबरोबरच अगदी अगदी त्याचबरोबर नवीन एखादा असेल दूध उत्पादक तर त्याला म्हैस व्यवस्थापन पण तुम्ही सांगू शकाल कसं करायचं.
अगदी अगदी. आमचा तिसऱ्या पिढीचा व्यवसाय आहे, याच्यामध्ये आमचा अनुभव खूप आहे.
बर,
आम्ही त्याचा गोठा फार बांधण्यापासून त्याचा गोठा व्यवस्थित सुरू राहून जाईपर्यंत त्याचा गोठा पूर्ण भरून द्यायची आमची जबाबदारी राहील.
अच्छा,
आम्ही त्याला असं पूर्ण मार्गदर्शन करू.
बर, पुढच्या म्हशीबद्दल सांगा.
ही देखील दुसऱ्या वेताची पारडी आहे,
दुसऱ्या व्यताची आहे का?
दुसऱ्या वेताची आहे. साधारण सगळ्या म्हशी ह्या आठवड्याच्या आतल्या वेलेल्या आहेत.
चेक कर लाईन. ही दुसऱ्या व्यताची, ही दुसऱ्या व्यताची नाही.
अतिशय चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, दुसऱ्या वेताची आहे.
अच्छा, कास बघू शकता चांगली आहे.
हा,
आणि आता जस्ट ताजा फ्रेश हे उतरलेला लॉट आहे सगळा, त्याच्यामुळे काही थकलेल्या पण असतील याच्यातल्या काही म्हशी. बरं, यांना आता उतरल्याबरोबर सेट व्हायला किती दिवस लागतात आपल्याकडे लॉट व्हायला?
ह्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याकडे सेट होतात म्हशी.
दुसऱ्या
आमच्या म्हशी प्रॉपर हरियाणामधल्या आहेत, कारण की आम काही लोक युपीच्या म्हशी आणतात, आग्र्याच्या म्हशी आणतात आणि तो व्यापार हरियाणाच्या म्हणून विकतात. तसलं आमचं नाही. आमच्या प्रॉपर युपी प्रॉपर हरियाणाच्या जींद आणि हिसार ह्या जिल्ह्यातल्या म्हशी आहेत. त्या आमच्या म्हशींच्या खुरी बघा, अतिशय घोड्यासारख्या खुरी, म्हणजे या म्हशी खडकावरती दगडावरती कुठं सुद्धा रफ अँड टफ आमच्या म्हशी आहेत.
बरोबर, मजबूत आहेत, पाय मजबूत आहेत त्यांचे, खुरं चांगले आहेत.
हा, पाय मजबूत आहेत आमच्या म्हशींचे. हा
आणि ही मुराची ओळख. बरं, ह्या मुरामध्ये शिंगाच्या ह्याच्यामध्ये आणि दुधामध्ये सगळं ओळखायचं आपल्याला.
हो,
ही म्हैस कधीची आहे?
ही म्हैस सुद्धा आठ दिवसाची वेलेली आहे. सगळ्या म्हशींना तेरा चौदा लिटर दूध आता तयार आहे.
बर बर, ही आठ दिवसाची वेलेली म्हैस आहे.
आठ दिवसाची वेलेली म्हैस आहे. सगळ्या म्हशींची कॅपॅसिटी पंधरा पंधरा लिटरची आहे.
चालेल, यानंतर पुढच्या म्हशीचं सांगा.
हिची पण बघा.
या Live मध्येच आपल्याला युवराज पाटील यांनी एक प्रश्न विचारलाय साहेब तुमच्यासाठी की एका वेतात एक मिनिट, एका वेतात किती किती लिटर दूध देतील हे म्हशी एका वेतात, ही सांगा कुठली
हा, एका वेतात साधारण आमची म्हैस अडीच हजार लिटर दूध देते.
एका वेतामध्ये?
एका वेतामध्ये दहा महिन्यामध्ये म्हैस अडीच हजार लिटर दूध देते. कोणी उगीच काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करतं, म्हशी विकण्याकरता लोक चुकीचं मार्गदर्शन करतात, आम्ही चुकीचं मार्गदर्शन बिलकुल करणार नाही. एका वेतात म्हशी अडीच हजार लिटर दूध देतात आणि अडीच हजार लिटर दूध दूध गवळ्याला एका म्हशीने दिलं एका वेतामध्ये तर ती म्हैस त्याला शंभर टक्के परवडते.
हा हम्म बर बर. आणि साधारणपणे आता वीस मशीनला किती एकर, अच्छा किती एकर चारा लागतो?
ते प्रत्येकाच्या व्यवस्थापनावरती अवलंबून, ते प्रत्येकाच्या व्यवस्थापनावर ते अवलंबून आहे.
संतोष चव्हाण म्हणतात आता ते व्यवस्थापनाचा आणि मोठा विषय आहे तो. अगदी अगदी. अं, तुम्ही पण सांगा साहेब, आता
मी तुम्हाला सांगितलं, गिराईक समोर आलं तर आम्ही त्याची किमती बोलू, पण मी तुम्हाला मोगम सांगताना एक लाख तीस हजारापासून एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत आपल्या म्हशीच्या किमती आहेत.
कमी पण करू शकतो आपण. वा, छान छान छान. किमती हा म्हैसवरती, लॉटवरती आणि एखादा शेतकरी किती म्हैस खरेदी करतो याच्यावर सुद्धा त्या असू शकतील.
हा दात बोल रहे. हो,
त्यानंतर शेतकरी बंधूंना आपण बघू शकता ही एक दुसरी म्हैस आहे. ही कधीची साहेब म्हैस?
ही पण म्हैस आठ दिवसाचीच व्यालेली आहे आणि हिला देखील आता तेरा चौदा लिटर दूध तयार आहे.
अच्छा, तेरा चौदा लिटर दूध तयार आहे. हे सगळं मिल्किंग वगैरे करून देणार आहे आपण इथे.
सगळं सगळं
छान.
बघतो मी.
त्यानंतर ही एक म्हैस आहे मंडळी. तर अशा पद्धतीच्या अनेक म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
नाही नको गाय त्यांना ना, हा माझा फोटो नको इथं.
हा नवीन लॉट आलेला आहे आणि काही प्रमाणामध्ये बाहेर सुद्धा आहे.
एका बाजूला गायचा, एका बाजूला म्हशीचा, लाल गाय आणि मुरा म्हैस असं दाखवा.
त्याचबरोबर थोडक्यात मी दाखवतो आपल्याला शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी यांचा स्वतःचा म्हशी पालनाचा एक गोठा आहे.
आतमध्ये घेऊन जा ना, लागत दाखव ना.
हा सगळा तुमचा स्वतःचा आहे ना सगळा गोठा?
हा, ह्या माझ्या स्वतःच्या साठ म्हशी इथं बांधलेल्या आहेत.
साठ म्हशींचा इथे दूध व्यवसाय सुद्धा ते करतात. म्हणजे म्हशीच्या दूध पालनातील व्यवसायातील आपल्याला सगळा अनुभव तर आहेच, त्याचबरोबर विक्रीचा सुद्धा आपल्याला चांगला अनुभव आहे. आणि महाराष्ट्रातील नवीन तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल आता, जे ज्याला कोणाला नवीन दूध उत्पादन करायचं आहे?
नवीन तरुणांना मी हाच सल्ला देईल की त्यांनी सगळ्यात महत्वाची म्हशीची निवड करताना चांगल्या पद्धतीच्या म्हशी घ्याव्यात. जी म्हैस बारा लिटरपेक्षा जास्त दूध देईल, कुणाच्या भूल थापांना सुद्धा त्यांनी बळी पडता कामा नये की वीस लिटरची म्हैस, चोवीस लिटरची म्हैस, पंचवीस लिटरची म्हैस, ह्या खोट्या गोष्टींना बळी पण पडू नका. बारा लिटरच्या पुढची म्हैस असेल, तुमचं खाणंपिणं व्यवस्थापन जर चांगलं असेल तर ती म्हैस एका वेतामध्ये पंचवीसशे ते तीन हजार लिटर दूध देईल आणि ती म्हैस तुम्हाला चांगल्या पद्धतीने परवडली जाईल आणि तुमचा व्यवसाय सक्सेस होईल.
अगदी अगदी. बरं, अजून आता आपण बाहेरच्या पण म्हशी बघूयात, चला.
बघू ना, ही म्हैस दाखवायची होती, जरा इसको खोल.
अच्छा, कोणती? हा, चालून पण दाखवा म्हैस आपल्याला एखादी.
हा
ही आवर्जून दाखवा. पुढे या तुम्ही, तुम्ही पुढे या.
हा ही आवर्जून दाखवायची म्हणजे हरियाणामधून कोणीच गाभण म्हशी आणत नाही.
हा, अच्छा, ही गाभण म्हैस आहे.
हा, पण ही गाभण म्हैस आहे, म्हणजे मी दोन म्हशी गाभण म्हशी कमी मिळतात, चांगल्या म्हशी फार कमी मिळतात तिकडं.
ओके. हम्म
कशाही म्हशी घ्यायच्या मध्ये भरपूर मिळतात, परंतु चांगल्या क्वालिटीच्या म्हशी कमी मिळतात. म्हणून मी माझ्या रिस्कवरती गाभण म्हशी सुद्धा भरतो. आणि ही गाभण म्हैस आहे, अजून वेलेली नाही, इथे येऊन आता दोन तीन दिवसांनी होईल. ही म्हैस वीस लिटरची कॅपॅसिटी असलेली म्हैस आहे.
हम्म.
अच्छा, म- आता शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता, आजपर्यंत मी सुद्धा जेवढे व्हिडिओ बनवले तेवढ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मला या अं, वेलेल्या म्हशी दिसल्या, गाभण म्हैस कुठलीच दिसली नाही. परंतु एक मिनिट थांबवा थांबवा, तुम्ही जवळ जावा सर.
उंच कर दे. हा, इधर घुमाव जरा.
गाभण म्हैस मला कुठलीच दिसली नाही, पण या ठिकाणी अक्षरशः तुम्हाला आता गाभण म्हैस आपण प्रत्यक्षात दाखवतो आहे. अनेक अं, शेतकरी बंधूंना कमेंटमध्ये सुद्धा प्रश्न विचारला होता की आम्हाला गाभण म्हैस घ्यायची आहे.
असे बसू.
अं, ही किती महिन्याची गाभण आहे म्हणलात तुम्ही?
ही आता होईल आठ दिवसात. म्हणजे ही जर गाडीचा तिला त्रास झाला असता तर गाडीतच वेली असती.
आठ दिवसात वेली. बरोबर.
एक म्हैस आता गाडीत वेलेली आहे आणि ही म्हैस इथे आली, आता ही दोन तीन दिवसानंतर होईल.
अच्छा अच्छा, ही गाभण म्हैस आहे, दोन चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये होईल.
हा,
तुम्ही बघू शकता, खूप उंच आहे, ह्यांच्या डोक्या इतकी म्हैस आहे.
उंच आहे. माझ्या सगळ्या म्हशी हायटेड आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या ब्रीडिंगच्या लायकीच्या म्हशी आहेत सगळ्या.
बरं, आणि ही अ, किती लिटर दूध देऊ शकेल जी काय?
हिची कॅपॅसिटी वीस लिटरची आहे.
वीस लिटरची कॅपॅसिटी आहे.
हा,
आणि किती वेळ व्यताची म्हैस ही?
ही तिसऱ्या वेताला आता येईल,
तिसऱ्या व्यताला. बऱ्यापैकी पूर्ण म्हणजे मज ही झालेली, तयार झालेली म्हैस आहे.
तयार झालेली.
दुधाला पण चांगली तयार झालेली म्हैस आहे, कारण तीन वेत म्हणजे मोठी म्हैस झाली म्हणायची.
हो हो, तिची
तर ही गाभण म्हैस बघू शकता. चालेल, न्या बांधायला. त्यानंतर शेतकरी बंधू, इकडे पण एक असा मोठा लॉट अखंड पद्धतीने या ठिकाणी आलेला आहे. सरासरी वीस म्हशींचा लॉट आलाय. तर अं, पिंगळे शेठ, आपण ह्या म्हशींबद्दल पण माहिती घेऊयात.
हो
म्हणजे आपल्याकडे जेवढ्या म्हशी उपलब्ध आहेत, एखाद्या शेतकरी बंधूला जर ती आवडली म्हैस तर ते इथे येऊ शकतात. आपला कॉन्टॅक्ट नंबर पण ह्या टायटलमध्ये आपण दिलेला आहे, ते तुम्हाला संपर्क करू शकतात.
हो हो हो
ह्या म्हशींची माहिती सांगा.
जरा घुमाव थोडं. हा, खोल, एक एक घुमाव दे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे,
हम्म.
थोडीशी उंची हिची कमी आहे म्हणजे इतर म्हशींपेक्षा, परंतु दूध तेरा चौदा लिटर आहे.
हम्म, हम्म. तेरा चौदा लिटर दूध आहे.
हो, बस घुमा.
घेऊन या, माघारी घेऊन या.
दुसऱ्याच वेताची आहे.
दुसऱ्याच व्यताची म्हैस आहे ही. दुसऱ्या व्यताची म्हैस आहे, थोडीशी उंची कमी. एखाद्या शेतकऱ्याला टुमटुमीत छोटी जर म्हैस पाहिजे असेल तर तीही म्हैस खरेदी करू शकतात. त्यानंतर ही दुसरी. आता हा दहा जणांचाच आहे का?
हा,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा म्हशींचा हा एक लॉट आहे.
इधर से खोल दो, नहीं तो फिर. ही पहिल्याच वेताची म्हैस आहे, हिला बारा लिटर दूध आता तयार आहे.
हम्म, हम्म, हम्म. बारा लिटर दूध तयार आहे.
हो,
सतत आपल्या प्रेक्षकांच्या कमेंट येतात शेट की किमती सांगा, किमती सांगा.
हा हा
ब- सरासरी तुम्ही किमतीबद्दल एकदा बोला.
पर्टिक्युलर म्हशीची किंमत जर समोर माणूस आल्यानंतर त्याच्याशी आपण सांगू, परंतु मी सांगताना सांगितलं की एक लाख तीस हजारापासून एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत आपल्याकडे म्हशी आहेत.
अगदी बरोबर. एक लाख तीस हजारापासून एक लाख पंच्याहत्तर हजारांपर्यंत किमती आहेत.
हा, आणि
त्यानंतर तुम्ही प्रत्यक्षात तिथे येऊ शकता, या ठिकाणी डेअरी फार्मला भेट देऊ शकता आणि आपल्याला हवी तशी म्हैस स्वतः विचार करून पाहून निवडून घेऊन जाऊ शकता.
हा
या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या म्हशी या ठिकाणी खरेदीसाठी उपलब्ध आहेत.
इधर से खोलो.
बघू शकता, छान म्हैस आहे ही पण. ही किती दुसऱ्याच व्यताची आहे का ही?
हा, ही पहिल्या वेताची.
अच्छा, ही पहिल्या व्यताची आहे.
हो, खोल दे उधर से.
म्हशी सगळे दाखवू आपण जेणेकरून एखाद्या माणसाला आवडते.
हो,
अच्छा, ओके, जाऊ दे, फिरवा. हे बघू शकता अशी. साधारणपणे आपल्या डेअरी फार्मवरून महिन्याला किती म्हशी महाराष्ट्रामध्ये आता हे होत आहेत, सेल होतात?
आमच्याकडे चार गाड्या महिन्याला आमचा व्यापार आहे.
हम्म,
म्हणजे एका गाडीमध्ये दहा म्हशी असतात. महिन्याला आमच्याकडे चार गाड्यांचा सेल होत असतो.
हम्म. बर बर
प्रत्येक गाडीचा आम्ही व्हिडिओ बनवत नाही, परंतु कमीत कमी चार गाड्या आमच्या या महिन्याला सेल होतात.
महिन्याला जात आहेत म्हणजे साधारणपणे चाळीस म्हशी महाराष्ट्रात सेल होत आहेत आणि हाच आकडा हळूहळू वाढेल पण.
चाळीस म्हशी या महिन्याला आमच्या सेल होतात. आमच्याकडं आमचे रिपीट कस्टमर खूप आहेत.
हम्म.
जे माझ्याकडनं एक म्हैस घेऊन जातात तेच माझ्याकडनं त्यांनी चारशे चारशे म्हशी नेलेले आहेत, असे माझ्याकडे कस्टमर आहेत.
हम्म.
आणि आमच्यावरती लोकांचा असलेला विश्वास आणि यांच्यामुळे आमचा धंदा व्यवस्थित चालू आहे.
हम्म. हम्म.
आम्ही सांगितलं ह्या म्हैस, आम्ही सांगितलं आमच्या शेतकऱ्याला की आमच्या नेहमीच्या गिरायकांना ही तुम्ही घेऊन जा, ते आमच्या विश्वासावरती म्हशी नेतात.
हम्म. बरोबर बरोबर. एक छोटा प्रश्न आलाय आपल्यातल्याच एका शेतकरी बंधूचा की या म्हशी चांगल्या सेट होतात का महाराष्ट्रात, हरियाणातल्या म्हशी?
अतिशय चांगले सेट होतात.
त्या सेट वातावरणात, तिकडलं वातावरण आणि इकडल्या वातावरणामध्ये काय बदल आहे?
हरियाणाचं आणि आपलं वातावरणामध्ये हरियाणामध्ये आपल्यापेक्षा गरमी जास्त असते उन्हाळ्यात आणि थंडीमध्ये आपल्यापेक्षा थंडी जास्त असते.
बरोबर. हम्म हम्म.
त्यामुळे ह्या म्हशींना आपल्याकडे काहीच प्रॉब्लेम येत नाहीत. फार लवकर म्हशी सेट होतात.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे उलट आपल्या इकडे आल्यावर म्हशींना आनंदच होत असेल की थंड वातावरणात आलो आपण.
हरियाणाच्या म्हशी आपल्याकडं आनंद होतो. आपल्याकडे म्हशी लव लवकर सेट होतात.
हम्म, हम्म. चालेल चालेल. हे बघू शकता अशी चांगल्या पद्धतीची म्हैस आहे.
ये ना इकडे.
ही कुठल्या व्यताची म्हैस आहे?
ही दुसऱ्या हाताची पारडी.
ही दुसऱ्या व्यताची.
हो सर, ये ना इकडे उभा.
हा, चला दिखाओ, दूसरी दिखाओ.
दुसरी
एक एक घुमाते रहो. आ, इनका परिचय दीजिए, ये उधर से आए हैं क्या?
हे माझे भाऊ आहेत मोठे, हे हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत.
अच्छा, मोठे भाऊ आहेत.
ते आता पुढच्या महिन्यात रिटायर होणार आहेत.
अच्छा, नमस्ते. वा वा.
गोठ्याचं जे माझं नियोजन आहे, ज्या माझ्या साठ म्हशी आहेत आणि दुधाचं नियोजन ते सगळे हे बघतात,
अच्छा, वा, छान छान. शिक्षक आहेत म्हणजे.
शिक्षक आहेत.
तुमच्या नेक्स्ट ह्याच्यासाठी शुभेच्छा. म्हणजे आता पुढील शेड्यूल तुम्ही चालू करणार एक नवीन, आहे की नाही?
आणि हा माझा भाचा आहे.
अच्छा, नमस्ते नमस्ते. आणा इकडे आणा म्हैस, फिरून इकडे आणा. तर ही बघू शकता ही शेतकरी बंधून, ही ही कधीची म्हैस आहे सर?
ही आठ दिवस झाले वेलेली, दुसऱ्याच वेताची.
आठ दिवस झाले वेळेला.
हिला सुद्धा बारा लिटरपेक्षा जास्त दूध तयार आहे.
बारा लिटरपेक्षा जास्त दूध तयार आहे आणि चांगली तब्येत पण चांगली आहे हिची.
तब्येत चांगली आहे, शिंग चांगली आहेत, तिची सगळ्या शरीराची ठेवण अतिशय चांगली आहे.
हो हो हम्म.
आणि आज सकाळीच गाडीतून उतरलेली आहे.
हो हो, ठीक आहे. अजून तिला चारा बिरा टाकायचा बाकी राहिलाय.
हो, काहीच नाही अजून. ह्या म्हशी तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याकडे पूर्ण सेट होतात, पूर्ण सेट होतात.
सेट होतात आहे. आता ही एक आलेली, ही तर खूप ताकद आहे हिला दिसते, मजबूत दिसते.
हा हो, सगळ्या ताकदवान दुसऱ्या हाताच्या म्हशी, चांगल्या क्वालिटीच्या.
ही ही पण दुसऱ्या व्यताची आहे का?
ही दुसऱ्या हाताची.
घुमाव. बघू शकता शेतकरी बंधूंनो, ही म्हैस या ठिकाणी चालून मजबूत दाखवली. याचा तसला वात बीत काय तसला नसतो प्रकार.
काही नाही, काही नाही, अजिबात काही नाही, काही नाही.
आणि बारकाईने बघू शकता तुम्ही स्वतःही, इथं आल्यावर पण जी म्हैस आपल्याला घ्यायची ती बघू शकतात. दोन दिवस थांबून पण घेऊ शकतात ना शेतकरी इथं थांबून, इकडे राहायची वगैरे सोय आहे.
हो, आमच्याकडे थांबायची राहायची सोय आहे, राहायची सगळी व्यवस्था आहे आमच्या इथं.
हो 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 हो.
हा, आणि जे लांबून कोणी येत असतील तर त्यांना राहायला वगैरे इथं व्यवस्था आहे, त्यांची जेवाय खावायची व्यवस्था आहे.
आणि ही म्हैस अगदी अगदी.
ते दोन टाइम चार टाइम इथं दूध बघू शकतात, दोन दिवस चार दिवस दूध बघू शकतात.
हम्म, हम्म.
आणि जे आमच्याकडे दूध निघेल हे आम्ही दूध त्यांच्याकडे देखील काढून देऊ.
बरोबर बरोबर. ही सगळ्यात मोठी गॅरंटी आहे अं, बरं का तुमची, की इथं जे गोट्यावर दूध आहे ते
हो, कारण की जो आमचा आमचा व्यवसायच ह्या तत्वावरती आजपर्यंत चालत आलेला आहे की जो आपल्याकडनं म्हैस घेईल तो माणूस फसता कामा नये.
फसता कामा नये.
हा,
बरोबर बरोबर. हिच्या कपाळावर पांढरा टिक्का आहे.
पांढरा काय थोडी चंद्री असं म्हणतात तिला, दुसऱ्या हाताची पारडी आहे पण
चंद्री चंद्री बरं, दुसऱ्या हाताची. आणि हे किती दूध देईल?
हिला सुद्धा तेरा चौदा लिटर दूध तयार आहे.
अच्छा अच्छा. तर या पिंगळे डेअरी फार्मचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की जे दूध इथं त्यांच्या गोट्यावर म्हैशी देतात तेच दूध आपल्याकडे सुद्धा काढून देण्याची गॅरंटी दिली जाते. आणि ही गॅरंटी मला वाटतं जास्त कोणी मार्केटमध्ये नसेल देत साहेब, कारण म्हैस आहे शेवटी किती दूध.
नाही, कोणीच नाही देणार,
बरं समजा एखाद्या म्हशीनं नाही दूध दिलं तेवढं तर आपण काय करणार?
ती सगळी आमची जबाबदारी असते. आमच्या आमच्याकडे जबाबदारी म्हणजे आमची एक म्हैस जरी कोणी घेऊन गेला तरी आमचा माणूस आम्ही त्या म्हशीबरोबर पाठवू, जे दूध आमच्याकडे दाखवले ते दूध त्याच्याकडे काढू दाखवू.
जबाबदारीमध्ये काय असणार आहे? हम्म, हम्म. पण समजा नाही निघलं दूध तेवढं तर मग म्हैस रिप्लेसमेंट देणार तुम्ही?
हा, नाही निघालं तर मग आम्ही बदली करून देऊ. समजा एखाद्या हा रिप्लेसमेंट, समजा एखाद्याकडे त्या म्हशीला ती जागा ते वातावरण जर सूट नाही झालं, काय प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्या माणसाला दुसरी म्हैस देऊ, आम्ही त्याचं नुकसान होऊन देणार नाही.
नाही झालं. हा अगदी अगदी. तर अ, शेतकरी बंधूंनो, ही खूपच चांगली गोष्ट या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मचे ओनर जे आहेत त्यांनी सांगितले की जर चुकून एखादी म्हैस आमच्याकडे समजा तिनं बारा लिटर दूध दिलं आणि तुमच्याकडे बारा लिटर नाही दूध दिलं तर ते तिच्यातला चारा व्यवस्थापन, पाण्याचं मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टींसाठी आधी प्रयत्न करतील, बरोबर ना शेठ?
हो, अगदी अगदी.
आणि त्यानंतर सुद्धा त्या म्हशीनं जर तेवढं दूध नाही दिलं तर नक्कीच ती म्हैस रिप्लेसमेंटची सुद्धा गॅरंटी या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मचे ओनर देत आहेत. आपण बघतोय म्हशी.
आणि त्याच्या पुढचं अजून तुम्हाला सांगतो की जे आम्ही दूध कस्टमरला सांगतोय
हम्म, हम्म. चलो सांगा सांगा.
ते दूध कॉमन खाण्यावरती, म्हणजे म्हशीला काहीतरी वेगळं खायला घालायचं आणि जास्त दूध दाखवायचं, म्हणजे हजार रुपये खर्च करायचं आणि पाचशे रुपये दूध दाखवायचं, दोन दिवसाकरता दाखवायचं नाहीये.
बरोबर, असं नाही
ते त्या कस्टमरकडे कायमस्वरूपी निघालं पाहिजे. ते जे कॉमन जे खाणं असतं, नॉर्मल जे खाणं असतं, जे त्याच्या म्हणजे माझ्या म्हशीला म्हैस दिल्यानंतर त्याच्या शेजारी जी म्हैस आहे तिला जे खाणं आहे तेच ह्या म्हशीला मिळेल आणि त्याच्यावरच दूध दाखवायचं आमचं काम आहे.
नॉर्मल आपलं हम्म, त्याच्यावरती. अच्छा. आणि समजा मग एखाद्याच्या चांगलं जर खायला मिळालं तर कदाचित दूध वाढेल पण ते.
हा, हो, शंभर टक्के.
अच्छा,
आमची म्हैस ही आमच्यापेक्षा गिरायकाकडे एक लिटर दूध वाढूनच देते.
बरोबर बरोबर. वा, म्हणजे तुम्ही सांगताना पण त्यांचं कमीच दूध सांगताय म्हणायचं की गॅरंटी पण आहे.
हो, कारण की ह्या सेट व्हायला यांना पंधरा दिवसात त्या जे त्यांचा पीक पिरियड आहे तो पंधरा दिवसानंतर म्हशी दुधावरती येतात, एकवीस दिवस लागतात म्हैस पूर्ण दुधावर यायला.
बरोबर बरोबर.
आणि ह्या वेलेल्या पाच ते सहा दिवसाच्या म्हशी आहेत फक्त.
भैया ये भैंस ज्यादा तकलीफ देती है या शांत रहती है?
शांत रहती है. बघू शकता शेतकरी बंधूंनो, खरंच म्हशी शांत पण आहेत. आणि तसं म्हणायला गेलं तर मग काही म्हशी आपलीकडल्या एकदा धार काढायला बसले की उधळतात सुद्धा जोरजोरानं.
नाही नाही आमच्या मशीनना सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिल्किंग मशीन सुद्धा आमच्या मशीनना चालती.
बर बर.
मिल्किंग मशीननी पण आमच्या म्हशीचं दूध निघालं जातं. अजिबात म्हशी काहीच करत नाही, शांत उभे राहतात मिल्किंग मशीनला सुद्धा.
अं, या ठिकाणी पत्ता विचारतायत आपले काही अं, प्रेक्षक, पत्ता सांगतात.
आमचा पत्ता आहे वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हा,
छान. त्या सगळ्या म्हशी आता आपण बघून झालेल्या आहेत. परत एकदा मी आतल्या गोट्यामध्ये घेऊन जातो.
हो.
आणि जर कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर नक्कीच पिंगळे डेअरी फार्म, वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी येऊन आपण म्हशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर या Live सेशनमध्ये टायटलमध्येच आपण अं, हे जे पिंगळे डेअरी फार्मचे ओनर आहेत त्यांचा आपण नंबर टाकलेला आहे. तो नंबर पण एकदा शेट सांगता का तुम्ही पण?
माझा नंबर आहे नव्वद अकरा बत्तीस पन्नास पन्नास.
नव्वद अकरा बत्तीस पन्नास पन्नास या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ज्या कोणी नवीन तरुण शेतकरी अ, हा दूध व्यवसाय करू इच्छितोय त्यानं यांना संपर्क करा, फोन करा, ते तुम्हाला सगळी माहिती देतील.
ही पारड पण दाखवा मशीन. म्हणजे
या व्हिडिओमध्ये जेवढा मी पार्ट हे करायचा होता
पारड पारड पण मशीन दाखवा.
हे ना, हा दाखवतो ना, दाखवतो दाखवतो.
हा, छोटे बच्चे पण दाखवा, म्हणजे पाच पाच सहा सहा दिवसाचे बच्चे.
तर या व्हिडिओमध्ये जेवढा जास्तीत जास्त भाग हा कॅप्चर करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. अनेक प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी पिंगळे डेअरी फार्मचे ओनर पिंगळे साहेबांना विचारण्याचा प्रयत्न केला आहे. जरी काही त्यातनं पण तुमच्यासाठी अजून काही प्रश्न असतील तुमचे, तुम्हाला काही गोष्टींची माहिती घ्यायची असेल, म्हैस व्यवस्थापन, दूध व्यवसाय पण अशा अनेक गोष्टींसाठी तुम्ही पिंगळे डेअरी फार्मचे ओनर त्यांना तुम्ही कॉल करू शकता, कारण त्यांच्याकडे खूप जुना अनुभव आहे दूध व्यवसायाचा. तर ह्यांची छोटी छोटी जी बछडे आहेत ते बछडे पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून असे बांधलेले आहेत. हा नवीन आलेला लॉट आहे. हे कसलं आहे वेगळंच भोर?
हे भोरं बच्चे आहे, ते त्याच्या वडिलांच्या वरती गेलेलं आहे. म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, चांगलं असतं, चांगलं असतं.
बरं, ही दुधाला काही कसं असते? चांगलेच असते. टिक्का पण आहे हा, म्हणजे एक वेगळीच जात आहे ती.
हम्म. ते शुभ मानलं जातं काही लोकांकडे.
ही आहे, शुभ मानलं जातं. अच्छा, इकडे एक आहे आणि इथे पण आहेत. म्हणजे अगदी ताज्या वेलेल्या म्हशी आहेत बघा, आठ दिवसाच्या आतले बच्चे आहेत, बरोबर आहे.
अगदी ताजे सगळे आठ दिवसाच्या आतले बच्चे आहेत.
ताज्या वेलेले आहेत म्हशी ह्या. आणि प्रवासामध्ये हे आता कंटाळून गेलेले दिसत आहेत हे.
हो हो, थकलेले आहेत ते.
हा, हरियाणावरून आले, बरोबर बरोबर, चालेल. तर शेतकरी बंधूंनो, हा पिंगळे डेअरी फार्म आपण बघितला. त्याचबरोबर हे फक्त व्यापारच करत नाहीत, व्यापाराबरोबर यांचा स्वतःचा सुद्धा या ठिकाणी दूध व्यवसाय आहे आणि त्याच्यासाठी यांचा हा एक वेगळा मोठा गोठा आहे. इकडे बघू शकता तर म्हशी हा अं, खाऊन पिऊन रवंत करायला लागलेले आहेत, सेट झालेले आहेत दिवसभराच्या. साठ म्हशी आहेत ना, साठ म्हशींचा यांचा गोठा आहे.
साठ म्हशी आहेत या.
या म्हशी बरं, याच्यातले काही एखाद्याला आवडले तर घेऊन जाऊ शकतात का?
नाही, ह्या विक्रीसाठी नाही आहेत या.
पण एखाद्याला आवडली समजा तर ते
नाही, शक्यतो आम्ही दाखवतच नाही आणि ज्यावेळेस विकायचे असतात त्यावेळेस सांगून आम्ही देऊ शकतो.
बर,
म्हणजे हा,
अच्छा, तर इथे येऊन बघू शकतात शेतकरी आपले आणि या ठिकाणी आपल्याला हवी तशी म्हैस खरेदी करू.
बघू शकता. हे बघा, ह्या म्हशी आम्ही पारडं पण जतन करतो, पारडं पण सांभाळतो. आमच्याकडं नेक्स्ट लॉटच्या वीस एक पारड्या तयार झालेल्या आहेत.
बरोबर,
ह्या पारड्या खायला घालतो यांना असं व्यवस्थित.
हो हो, बरोबर बरोबर.
तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये, या Live सेशनमध्ये एवढंच.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर हे माझा.
Live सेशन मी या ठिकाणी समाप्त करतो. आपल्याला जर काही शंका असतील, अडचणी असतील
हे दोघांचे फोन आले
हा
दूध व्यवसायासंदर्भात,
बरं का.
होय का?
त्याचबरोबर हरियाणामध्ये जाऊन मुरा म्हशी खरेदी
आहे तोच आहे राजेश बांगडे. तो आता तो फोन करतो ना,
हा हा
करण्याऐवजी एकदा पिंगळे डेअरी फार्मला येऊन व्हिजिट तुम्ही करू शकता आणि इथे येऊन आपल्याला म्हशी, मुरा म्हशींच्या संदर्भातली पूर्ण माहिती करू शकता.
तो तो म्हणतो मला दहा मिनिटात Malwa farm. तर राजाचा फोन व्हॉट्सअपला आला का बघ, राजाचा फोटो व्हॉट्सअपला आले का पाठवतो म्हणलं तो दुसरं करू.
पूर्ण माहिती झाल्यानंतर, खात्री
नाही, त्याला हे नको पाठवू.
हां, तर सांगितलं ना, पाठवतो म्हणलं लगेच करून.
पटल्यानंतर पिंगळे साहेबांना संपर्क करून तुम्ही या ठिकाणी म्हशी खरेदी करू शकता.
हा.
हे Live सेशन मी या ठिकाणीच थांबवतो. भेटूयात पुढच्या एखाद्या Live सेशनमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. भरपूर लोक होती, सात.